Wow, thank you Mau.
Welcome.
ते आज नांगी खाना है, नांगी खेकडा नांगी.
यस, तुमचे फेवरेट.
नमस्कार, आपलं स्वागत आहे micchi ki duniyaमध्ये. आज आमच्या घरी आली आहे श्रद्धा. हाय श्रद्धा.
हाय.
आज नाही आली म्हणा, आमच्या वहिनीच्या वाढदिवसाला आली होती, तर तिची आज स्पेशल रेसिपी चालू आहे. काय बनवत आहे?
खेकडी.
खेकडी.
हा.
बाई, आणि लातूरमध्ये खेकडा कोण खात आहे ग माय? हे पहा खेकडे. आज नवीनच रेसिपी चालू आहे खेकड्याची आणि त्यासाठी
चांगले दिसले का नाही?
तर तर या खेकड्यासाठी मऊन मसाला, मऊ म्हणजे आम्ही लाडाने तिला मऊ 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 आहे ना, एकदम छान गाल, एकदम छान मऊ मऊ आहे तिला, म्हणून लाडानं मऊ म्हणतात.
चांगल्या प्रकारे भाजून घेतलं.
तर तिने मसाला रेडी केलाय. काय मसाला घेतलास मऊ?
कोथिंबीर, 3 कांदे, 1 टमाटर आणि किती अर्धा खोबरं, अर्ध खोबरं आणि गरम मसाला.
हा, अर्धा वाटी खोबर, अर्धा वाटी खोबर घेतले.
हे सगळं चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचंय.
हा
त्याच्यानंतर पेस्ट बनवून फोडणी द्यायची आहे.
हा हा. मग हा झालाय खेकड्याचा मसाला रेडी. आणि त्याचबरोबर आणलेत मासे. तर हा चिलपे कसला मासे, चिलापे मासे आहे.
चिलापी.
तर लातूरमध्ये चिलापे मासे भेटलेत येताना भुसनी नदीवर. भुसनी नदीला खूप गर्दी होती. मग मी म्हणलं काय झालं बघावं, तर मग हे खेकडे पण भेटले आणि हे मासे पण भेटले. तर आज मासे फ्राय पण आहेत आणि प्लस त्याचा शेरवा पण बनवणार आहे आणि खेकड्याचा रस्सा पण बनवणार आहे. तर बघूयात आपण कसं बनवायचं ते. आता चालू आहे वाटण. तर मऊ आमची मुंबई पोलीस आहे. दिसायला दिसते बारीक सारीक पोरगी, पण मुंबई पोलीस आहे. कुठे आहे मऊ तुझी ड्युटी?
दादर.
दादरमध्ये. आणि खूप लवकर वया म्हणजे कमी वयामध्ये हिला ड्युटी लागले. स्वयंपाक पण खूप छान बनवते, ड्युटी पण खूप छान करते,
करू.
आणि दिसायला पण खूप सुंदर आहे. आणि हाईट तर बघा तिची एवढी उंच आहे.
माझी.
<laughs> आता लवकरच मंडपात बसणार आहे आमची मऊ. स्थळ बघत आहोत आम्ही लग्नासाठी. तर हे मासे घेतलेत मी टोपल्यात. आता ह्यात टाकणार आहे मसाला. तर यात आता आपण टाकणार आहोत मसाले. मी टाकत आहे हळद,
आता मच्छीची दाखवते.
फ्राय करायचं. चवीनुसार मीठ, चवीनुसार टाकायचं आपल्या हिशोबाने. आणि घरी केलेला कांदा लसूण मसाला, काळा मसाला, आमच्या इकडे काळं मिरचू म्हणतात लातूरमध्ये.
काळा
मी 4 चमच टाकते, तुमच्या हिशोबाने तिखट जसं लागते तसं टाकायचं. आता ह्याच्यामध्ये अजून अद्रक कोथिंबीर लसूणची पेस्ट पण टाकणार आहे, त्यामुळे खूप छान लागतं. तर आता आपण बनवत आहोत खेकडाचा रस्सा. तर तेल टाकत आहे. किती चमच टाकायचं
आपल्या अंदाजाने.
अंदाजानं? म्हणजे तेलकट असते का भाजी का कमी तेलाची?
कमी तेल, तर तेल थोडंसं कमी यूज करायचं आपण.
कमी यूज करायचं का?
हम्म.
2 ते 2.5 चम्मच आपण तेल वापरले यामध्ये, कमी प्रमाण.
हम्म. थोडंसं कमी टाकलेलं मी स्टार्टिंगला, अजून थोडंसं टाकते.
हां हां,
हम्म.
तर तेल टाकलेलं आहे. तर त्यामध्ये आपण हे वाटण वाटून घेतलंय छानपैकी, बारीक वाटलं एकदम पेस्ट है ना, खूप छान वाटण केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि तसंच इकडे अद्रक कोथिंबीर लसूणची पण पेस्ट रेडी आहे. तर या मसाल्याला लावूया आपण, सॉरी मच्छीला लावून घेऊया.
मसाला भाजायला यायला होतंय की तेवढा मसाला होतो का भाजायला?
तर यामध्ये आपण अद्रक कोथिंबीर लसूणची पेस्ट टाकलेली आहे. सगळे मसाले आपण आता याला लावून घ्यायचा आहे मच्छीला चांगल्या प्रकारे. तर इकडं चालू आहे मऊचं khekda rassa. मग काय टाकते मऊ अजून यामध्ये?
याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे 2,
तेजपत्ता. हां, तेजपत्ता टाकलाय.
थोडंसं जिरं टाकायचं
जिरे पण
आहे.
थोडेसे जिरे. इकडं आमची वहिनी घासत आहे भांडे. सगळं चालू आहे, सगळे तिघी पण एक <laughs> बिझी आहोत कामामध्ये. मी बनवत आहे मच्छी, इकडे मऊ बनवत आहे khekda rassa आणि वहिनी भांडे घासत आहे.
आता मसाला भाजायचा
तर हा मसाला आपण टाकलाय, बंद कर.
राहू दे. चालू करते.
मसाला चांगला आपण फिरवून घ्यायचा आहे. तर आपला मसाला होत आहे.
गरम मसाला
आता यामध्ये आपण थोडासा गरम मसाला टाकतोय, 1 चमचा.
अंदाजे 1 चम्मच. हा.
हा, 1 चमचा टाकत आहे. त्याचबरोबर आपण यात अद्रक लसूणची पेस्ट पण टाकली आहे. मसाला चांगला होऊ द्यायचा, ह्याला तेल सुटेपर्यंत हलवायचं हो ना, छान.
आणि आता तिखट पण टाकायचं आहे, मिरची लाल तिखट
हा, अजून यामध्ये लाल तिखट आणि
येईल मग त्याच्यानंतर स्लो वरती उशीर भाजून घ्यायचंय.
हा, तर मसाला चांगला भाजल्याच्या नंतरच भाजीला तरी येते. तर यावर आपण झाकण लावूया.
बोलताय.
तर आपण घालणार आहोत हा लाल मसाला, नाही सॉरी, होसपेटचा, आमच्या सांगलीचा मसाला आहे, होसपेट स्पेशल मसाला.
दीदी जास्त तिखट आहे का लई?
तर तो किती 2 का
2 टाक.
अजून जरा जरा टाक.
2 ते 2.5 चम्मच आपण मसाला टाकतोय आणि मंद आचेवर आपण आता ह्याला ठेवणार आहे प्लेट झाकून.
अजून तिखटच खाते ती.
छान बनतोय बघा मसाला, मस्त मस्त रेडी. मग तुला कोण शिकवलंय ग?
बंद कर.
छान झालं फर्स्ट टाइम बनवली आता दुसऱ्यांदा.
तर कोण शिकवलंय तुला?
मी माझं मीच पहिल्यांदा ट्राय केलं, खूप सुंदर झालेली भाजी, सर्वांना आवडली होती.
हां
मी माझ्या मनाने केलेले आहे.
हां, वाव, आज आम्ही पण खाणार आहोत मऊच्या हाताची भाजी, khekda rassa.
असला तवा लय घास वाटते बघ पांढरा निघाल्यावर.
त्यानंतर त्याच्यावरती आपण एक प्लेट झाकून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती ठेवायचं आहे.
हां, तर मसाला, हां, तर आपला मंद आचेवर आपण ठेवलेला आहे मसाला होण्यासाठी.
प्लेट
आणि इकडे मी मसाला पण लावून घेतलाय.
मला प्लेट दे,
तर इकडे आपण
एक प्लेट दे ही मला.
machchhi fry पण करून घेऊया लगेच. तर आपण घेतलंय पीठ ज्वारीचं, त्यामध्ये थोडासा काळा मसाला, हळद आणि मीठ याला मिक्स करून आपण machchhi fry करणार आहोत.
रवा पण
रवा पण वापरतात, पीठ पण वापरतात, बेसनही वापरतात machchhi fry करायला, ज्याची त्याची मर्जी. आज मी पीठ लावून करणार आहे. मागे तुम्हाला रेसिपी दाखवली होती त्याला रवा लावलेलं, आज मी ज्वारीचं पीठ लावणार आहे. तर हे आपले रेडी आहे मसाला लावलेली फिश. इथे तवा गरम आहे, तर मसाला लावून आपण टाकायचा आहे.
आता मी एवढी भांडी घासून फालुदा खाणार आहे,
<laughs> आमच्या वहिनीला मी आणलाय फालुदा. आमचा बारका भाऊ गेलाय मुंबई.
कारण मच्छी खाल्ल्यावर खाऊ शकत नाही. त्याच्या अगोदर 2 तास अगोदर खाऊन बस.
हा, त्यासाठीच मी अगोदरच आणलाय तुम्हाला फालुदा. म्हणलं रात्री आता मच्छी खाल्ल्यावर मग कसं खाणार तुम्ही, म्हणूनसाठी. तर अशा प्रकारे आपण
उद्या खाऊ शकतेस.
नाही, असं कसं, आज तर आजच खाणार आहे मी, उद्या तर तुला खायचं सुटलं.
मसाला लावून घ्यायचा आहे. आज खाऊन घ्या, उद्याचं उद्या बघूया, उद्या अजून डबल जाऊया खायला. मी आज गेले होते गावाला माझ्या सासरी, आमच्या मोठ्या दिराच्या मुलाचा, म्हणजे माझ्या मुलाचाच लग्नाचा कार्यक्रम होता, नाही लग्न जमवायचा कार्यक्रम होता, सुपारी फोडायचा.
येता येता मच्छी आणली मला नदीवरून.
तर येता येता मी भुसणी या नदीतून मासे आणलेत, खेकडा आणि मासे. अगोदर पीठ लावून घेते सगळं मच्छीला.
बोरचा डबा कोण उघडला?
हा,
बोरचा डबा कोण उघडला? बोर.
मला माहित नाही, बाहेरच घेतलं पाहिजे भाजून.
तर आपला तेल झालंय गरम. मी 2 चम्मचच टाकले स्टार्टिंगला, कारण माशाला जास्त लागत नाही तेल. वरून टाकायचं जर कमी वाटलं तर.
झालं.
थोडासा लसूण मी चेचून घेतलाय, कारण खूप छान लागतंय चेचलेला लसूण. हा पण टाकायचा आहे स्वादासाठी.
चटका लागेल ताई, इकडे ठेवू का मी? ही काय स्लोच आहे ना इकडे.
काय काय नाही, थांब थांब थांब.
नको राहू दे आता. काय नाही लागत नाही.
बाई इथं नाही.
ताई एक अजून ते बघा पापड तळायचं असते ना, तसलं एक घ्या ना असं काढून.
मसाला भाजलेला आहे.
तर मसाला भाजलाय छानपैकी, तेल पण सुटलंय, तुम्ही बघू शकता खूप छान तेल सुटलंय.
कांदा उचला तिथनं.
तर त्यानंतर काय करायचं, हां इकडे machchhi fry करायला पण मी ठेवलेला आहे.
त्याच्यानंतर खेकडी टाकायचे.
दोन्ही एक सोबतच रेसिपी दाखवत आहे, तर ॲडजस्ट करून घ्या आता तुम्ही. <laughs> आम्हाला मच्छी खूप आवडते, कारण आम्ही मुंबईला राहत असल्याने सारखंच मच्छी आणत होतो. गावाला जास्त मच्छी खात नाहीत लोक, आवडीनं खातात खाणारे, पण मुंबईला जास्त खातात. तर हा आहे खेकडा.
खेकडी मसाल्यामध्ये मिक्स करून
हां,
घ्यायचं आहे.
याला किती वेळ लागतो शिजायला तरी अंदाजे?
ह्याला स्लोवरती मिक्स होऊन ह्यालाही मंद आचेवरती 10 ते 15 मिनिट स्लोवरती ठेवायचं आहे, कारण खेकडी लगेच शिजतात.
हां हां,
मग त्याच्यानंतर रस्सा,
असं असं म्हणजे मासे जसं शिजतात तसंच हे पण शिजतंय लवकर,
हा माशापेक्षा थोडा जास्त वेळ लागतो.
एक 10 मिनटं. मासे काय पाण्यात टाकलं की लगेच शिजतात, उकळी फुटली की.
10. हे मसाल्यामध्ये मिक्स करून प्लेट झाकून द्यायचं आहे.
हां, झालंय आपलं हे मिक्स करून मसाला.
त्याच्यामध्ये नंतर आपण पाणी टाकणार आहोत थोडा वेळ हे शिजल्यानंतर मसाल्यामध्ये.
ओके, बर. तर मस्त मस्त machchhi fry होत आहे, खूप छान छान, बघू शकता तुम्ही. आणि इकडे मसाला पण होत आहे आपला खेकड्याचा रेडी.
तर आपला खेकडा रेडी आहे. तर यात आपण घालणार आहे पाणी.
रसा
बघू शकता तुम्ही, तेल सुटलंय बघा किती छान आणि खूप छान दिसायला खेकडा.
असं पण खाऊ शकतो, पण आपल्याला रसा हवा असेल तर पाणी घाल.
थोडासा रस्सा करणार आहे आपण, जास्त पण नको. हां, तर थोडा रस्सा करणार आहे ग्रेव्ही टाईप. ह्याचा पातळ रस्सा पण करतात, ह्याला ठेचून वगैरे काहीतरी वेगळं करतात, मला माहिती नाही आहे.
नांगे मिक्सरला लावून ते चहाच्या चाळणीने, बारीक चाळणीने गाळून घेऊन.
हां हो का, चहाच्या चाळणीने.
हा, हो,
तर हां
चहाच्या चाळणीने. कुठले? हा, ते चहाची गाळणीने.
हां, चहाच्या गाळणी <laughs> चाळणी गाळणी पण गाळण आहे चाळण आहे एकच आहे. तर खूप छान बनतंय मग रस्सा. ते पण एक दिवस आम्हाला मऊ दाखवणार आहे, करून दाखवशील ना मग?
हो.
जर खेकडे भेटले अजून तर बुधवारी. आता उद्या परवा मी खात नाही, त्यामुळं मटण मच्छी नाही घरामध्ये, तर बुधवारी आम्ही करू नक्की.
रस्सा
इकडे मी बनवत आहे भाकरी, इकडे होत आहे fish fry आणि मधोमध खेकडा फ्राय, नाही khekda rassa.
एवढा रस्सा बस ना?
हां बस झालं.
बस झालं ना? आता आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचंय, त्याच्यानंतर बघ.
मीठ अगोदर टाकलं नाहीस ना?
नाही.
असं आहे का, नंतर टाकायचं का? तर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, है ना मऊ?
हम्म.
अजून जरा पाणी टाकू नको.
हां, थोडंसं टाक, म्हणजे आता थोडंसं शिजवावं लागेल ना आपल्याला.
शिजल्यावर अजून
बस, थोडंसं शिजवल्यावर थोडा मसाला आटेल ना, त्यामुळे थोडं पाणी वाढवले.
ए, मला नको बाई, माझं फालुद्याचं झालं एवढ्या लवकर.
उकळते भाजी. ए दे फालुदा.
ताईंना दे. टेस्ट कळणार नाही आईस्क्रीम ठेवल्यावर.
हम्म. खेकड्याचा फालुदा थोडं भरा ना घे.
बघूया तेल आहे.
लई होते.
आई पण कोण पण चालता चालता टेस्ट करून काढते.
हम्म. हम्म.
दाजी.
Thank you. मस्त. कसं काय
ए, हा.
खेकडा? वाव, thank you Mau.
Welcome. असं रोज व्हिडिओ बनवा म्हणा तुम्ही.
वा वा, क्या बात है. आज नांगी खाना है, नांगी खेकडा नांगी.
यस, तुमचे फेवरेट.
माझे फेवरेट.
पापी दे, पापी दे.
मस्त.
छान झाले का?
नाही नाही, छान झालं बाबा. हे काय सरप्राईज.
ते दाजींना त्या अनिकेत सारखं ते.